नमस्कार कास्तकार बांधवांनो, मी उदय लाड Sheti Mitra या युट्यूब चॅनलवर करतो आता सर्व कास्तकार बांधवांचे मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. कास्तकार बांधवांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं, हो मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनची सगळ्यात महत्त्वाची अपडेट की आता देशांतर्गत बाजारामध्ये नवीन हंगामात असे राहणार या ठिकाणी हरभऱ्याचे बाजार. सध्याच्या कंडिशनची ही सगळ्यात महत्त्वाची अपडेट की आता नवीन हंगामात देशांतर्गत बाजारामध्ये असे राहणार या ठिकाणी हरभऱ्याचे बाजार. मग नवीन हंगामात आता देशांतर्गत बाजारामध्ये कसे राहणार या ठिकाणी हरभऱ्याचे बाजार भाव? जर या सगळ्यात महत्त्वाच्या प्रश्नाचं आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचं असेल या ठिकाणी अचूक उत्तर, तर कृपया आपण सर्वांनी व्हिडिओ या ठिकाणी आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावं. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला इथं एकदा लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला या ठिकाणी ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना सतत मिळत राहतो. बघा मित्रांनो, कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनची सगळ्यात महत्त्वाची अपडेट की आता नवीन हंगामात देशांतर्गत बाजारामध्ये असे राहणार या ठिकाणी हरभऱ्याचे बाजार भाव. मग नवीन हंगामात देशांतर्गत बाजारामध्ये आता कसे राहणार या ठिकाणी हरभऱ्याचे बाजार भाव, आणि असा कोणता तो बाजार भाव की ज्या भावावर हरभऱ्याची विक्री केल्याने सामान्य कास्तकार बांधवांचा या ठिकाणी होणार फायदा. या सगळ्यात महत्त्वाच्या प्रश्नाचं चला आता जाणून घेऊयात या ठिकाणी सविस्तर उत्तर. सध्याच्या कंडिशनला जर आपण बघितलं तर देशामध्ये हरभऱ्याची आवक ही फार कमी होते, पण इथून पुढे पंधरा ते वीस दिवसांनी देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याची विक्री मोठ्या प्रमाणात वाढणार. अशा परिस्थितीमध्ये हरभऱ्याच्या बाजारावरती दबाव येऊ शकतो. पण एक गोष्ट लक्षात ठेवा की मागच्या वर्षी हंगाम सुरू होत असताना सरकारकडे असणारा हरभऱ्याचा शिल्लक साठा पंचवीस लाख टन होता.
पण यंदाच्या वर्षी हा हरभऱ्याचा शिल्लक साठा फक्त सहा ते सात लाख टन असण्याची शक्यता आहे. याचा अर्थ की सरकारला सुद्धा मोठ्या प्रमाणात हरभऱ्याची खरेदी करावी लागणार आणि यामुळे गोष्ट लक्षात ठेवा की भविष्यात हरभऱ्याचा बाजारभाव जास्त काळ दबावात राहू शकणार नाही. याचा अर्थ हरभऱ्यात तुफानी तेजी लगेचच येईल असाही होणार नाही, तर हरभऱ्याचा बाजारभाव हमी भावाच्या खाली जास्त काळ राहणार नाही. इथून जर आपण विचार केला एप्रिलच्या अंतपर्यंत तर या ठिकाणी हरभऱ्याचा बाजारभाव साडेपाच ते सहा हजाराच्या दरम्यान दिसेल आणि त्याच्यानंतर जसा एप्रिल महिना क्रॉस झाला तिथून हळूहळू हरभऱ्याच्या भावात तेजी येईल आणि हरभऱ्याचा बाजारभाव जून जुलै नंतर जी फेस्टिवलची डिमांड येते त्याच्यामुळे साडेसहा हजारापर्यंत पोहोचू शकतो. लक्षात घ्या की हरभऱ्याच्या बाजारभावामध्ये तेजीची संभावना शंभर टक्के, याबद्दल दुमत नाही. मग हरभऱ्याची विक्री कधी करायची? हरभऱ्याची विक्री करत असताना एक सिंपल फॉर्म्युला सांगतो, ज्यांना पैशाची खूप आवश्यकता आहे आणि हमीभावाच्या खाली हरभरा जर बाजारभाव गेला तर हमीभावावर हरभरा विक्री करू शकतात. पण जर तुम्ही तीन चार महिने थांबले तर जून महिन्यानंतर शंभर टक्के हरभऱ्याचा भाव साडेसहा हजार जाणार, त्याचा फायदा आपणास होऊ शकतो. भविष्यात देशातील बाजारात हरभराचा बाजारभाव आता कसा राहणार याबद्दल अधिक व अचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत राहा आवडते युट्यूब चॅनल Sheti Mitra. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडते युट्यूब चॅनल Sheti Mitra मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.